उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि सुट्ट्यांमध्ये रोज नवनवीन मुलांना काही ना काही खावंसं वाटत असतं. तर अशीच आज एक रेसिपी आपण पाहणार आहोत जी मुलांची तर फेवरेट आहेच, सोबतच मोठ्यांची देखील आहे. आइस्क्रीम म्हटलं तर कोणाला आवडणार नाही, त्यातून ती जर चोकोबार आइस्क्रिम असेल तर ती सर्वांनाच आवडते. तर आज आपण साध्या सोप्या पद्धतीने आणि अगदी कमीत कमी साहित्यामध्ये चोकोबारची रेसिपी करणार आहोत. कोणीही सहज बनवू शकेल इतक्या साध्या सोप्या पद्धतीने रेसिपी शेअर करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी घेतलेला आहे एक नॉनस्टिक पॅन. तर आपल्याला नॉनस्टिक पॅनच लागणार आहे, कारण आपण जे मिश्रण तयार करतो ते चिटकणार नाही यासाठी. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे एक कप दूध. तर इथे कपऐवजी तुम्ही वाटीनेही मेजरमेंट घेऊ शकता. इथे मी कच्चं दूध वापरलेलं आहे. तर एक कप दुधामधलं थोडंसं दूध मी साईडला शिल्लक काढून ठेवणार आहे. तर आता हा पॅन आपल्याला गॅसवर गरम करायला ठेवायचा आहे आणि हे जे कपमधलं दूध आहे ते वाटीमध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथे पॅन मी गॅसवर गरम करण्यासाठी ठेवते, तोपर्यंत इथे जे वाटीतलं दूध घेतलेलं आहे यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे कॉर्नफ्लॉवर. तर साधारण एक चमचा इतकं कॉर्नफ्लॉवर आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर हे कॉर्नफ्लॉवर तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये मिळून जातं. तर एकदा जर पॅकेट आणलं तर यातून बऱ्याचशा रेसिपी होतात. तर स्वस्त आहे, फारसं काही महाग नाही आहे. एक चमचा इतकं कॉर्नफ्लॉवर मी यामध्ये घालून घेतलं. टेबलस्पूनचा जरी वापर नाही केला तरी मी जो मिक्स करण्याचा चमचा वापरलेला आहे त्या चमच्याने एक चमचा जरी वापरलं तरी पुष्कळ आहे. छान मिक्स करायचं आहे, गाठी गुठळ्या झाल्या नाही पाहिजे असं. तर आता हे साईडला ठेवून देऊ आणि इथे गॅसवर जे आपलं दूध गरम करायला ठेवलेलं होतं त्यामध्ये साधारण इथे मी तीन चमचे इतकं साखर घालून घेतीये. तर ज्या कपने आपण कॉर्नफ्लॉवर घातलेलं होतं त्याच कपने तीन ते चार चमचे साखर घालून घ्यायची किंवा आवडीनुसार साखर घालून घ्यायची. छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर बऱ्यापैकी दूध इथे मिक्स करून झालंय आणि दूधही गरम झालेलं आहे. दूध छान असं गरम झालं की यामध्ये एक चमचा मी मिल्क पावडर घालून घेतलेली आहे. हे पाच ते दहा रुपयामध्ये सॅशे मिळून जातं, तर स्वस्त आहे, फारसं काही महाग नाही आहे हे देखील. छान मिक्स करून झालं की यामध्ये आपण जी कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार केली होती ती ॲड करून घ्यायची आहे. कॉर्नफ्लॉवर घातल्याच्या नंतर आपल्याला हे मिश्रण लगेच सतत मिक्स करायचे आहे मीडियम गॅसवर आणि तोपर्यंत मिक्स करायचे जोपर्यंत हे मिश्रण थिक होत नाही. तर इथे साधारण पाच मिनटं तरी लागतात आपल्याला हे मिश्रण थिक होण्यासाठी. तर इथे पाहू शकता बऱ्यापैकी मिश्रण थिक झालेलं आहे. हे मिश्रण मिक्स करताना अजिबात हात बाजूला घ्यायचा नाही, नाहीतर गाठी गुटळ्या होऊ शकतात. परफेक्ट मिश्रण थिक झालंय. आता हे गॅस बंद करून घेऊया आणि हे बाजूला काढून ठेवूया. मिश्रण थोडंफार थंड झालं की आपल्याला हे वाटीमध्ये काढून घ्यायचंय. तर इथे पाहू शकता बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आता हे आपण एका वाटीमध्ये काढून घ्यायचंय.
मिश्रण जे आहे ते पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. तर फ्रीजमध्ये ठेवत असताना त्याला आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे. तुम्ही डब्यामध्ये काढून ठेवलं तरी काही हरकत नाही आहे. झाकण याच्यासाठी लावायचे, वरचं जे मिश्रण आहे ते फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर सुकू शकतं, त्यामुळे झाकण लावून आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. तोपर्यंत इथे मी घेतलेली आहे अमूलची फ्रेश क्रीम. तर ही देखील कोणत्याही दुकानामध्ये तुम्हाला सहज मिळून जाईल. आता गरमीचे दिवस आहे तर ही सहज उपलब्ध असते कोणत्याही दुकानामध्ये. वन टाईम यूज करायचं असेल तर अमूल फ्रेश क्रीमच वापरा, नाहीतर व्हिप क्रीमने तर यापेक्षा छान vanilla ice cream तयार होते. पण व्हिप क्रीम सर्वांनाच एवढी मोठी आणणं शक्य नसतं, त्यामुळे या अमूल फ्रेश क्रीमचं तुम्ही आइस्क्रिम करायचं आहे, खूपच छान होते याने देखील. तर आता हे मी सगळं यामध्ये काढून घेतलं आहे फ्रेश क्रीम, छान एकदा मिक्स करून घ्यायचे. फक्त गरमीचे दिवस आहेत त्यामुळे हे लगेच मेल्ट होतं, त्यामुळे इथे मी बर्फाचे खडे एका भांड्यामध्ये घेतले आणि दुसरं हे जे व्हिप फ्रेश क्रीमचं भांडं आहे ते यावर ठेवून द्यायचं आहे. तर हे एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला ब्लेंड करून घ्यायचं आहे. ब्लेंड करण्यासाठी तुमच्याजवळ जर हँड मिक्सर असेल तर त्यानेही करू शकता, त्याने देखील परफेक्ट होतं. पण माझ्याकडे हे हँड ब्लेंडर होतं, त्यानेच मी करून घेणार आहे. तर याने देखील छान पटपट होतं, त्यामुळे मी याचा वापर करत आहे. फक्त मिक्सरमध्ये करायचं नाही आहे, जर मिक्सरमध्ये केलं तर ते गरम होतं आणि गरम झालं की व्हिप क्रीम खराब होतं, त्यामुळे मिक्सरमध्ये कधीच क्रीम व्हिप करायचं नसतं. तर इथे इथे झटपट होण्यासाठी मी हँड ब्लेंडरने हे छान असं ब्लेंड करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता छान ब्लेंड झालंय, परफेक्ट असं क्रीमी टेक्स्चर झालेलं आहे. आपण इथे फ्रेश क्रीम वापरलेलं आहे, त्यामुळे व्हिप्ड क्रीमसारखं हे व्हिप्ड होणार नाही, म्हणजे म्हणजे हे व्हिप्ड क्रीमसारखं दुप्पट होत नाही. तर या पद्धतीचं फक्त क्रीमी टेक्स्चर होतं. तर आता हे आपलं झालेलं आहे. आता आता काय करायचं आहे, आपण जे फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण ते घ्यायचं आहे आणि आपण जी क्रीम व्हिप्ड केलेली आहे त्यामध्ये हे घालून घ्यायचं आहे. तर हे सगळं मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता बऱ्यापैकी थिक आहे आपलं हे मिश्रण. आता इथे जी आपण फ्रेश क्रीम वापरलेली आहे यामध्ये तुम्हाला जर आण-, साखर आणखी घालायची असेल तर घालून घेऊ शकता. मी इथे साखरेचा वापर केलेला नाही आहे, कारण आपण जे दुधाचं मिश्रण तयार केलं होतं त्यामध्येच मी साखर ॲड करून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखी साखर ॲड करून घेऊ शकता, किंवा जेव्हा आपण हे छान असं मिक्स करून घेऊ तेव्हा एकदा टेस्ट करून पहा. जर तुम्हाला साखर कमी वाटत असेल तर साखर ॲड करून घ्यायची. छान हे मी एक जीव करून घेतलं स्पॅच्युलाने आणि पुन्हा हे हँड ब्लेंडरने ब्लेंड करून घेणार आहे. थोडंसं हे फ्लफी होतं त्यामुळे त्यामुळे हँड ब्लेंडरने हे झटपट मी करून घेते. तर इथे पाहू शकता छान असं हे फ्लफी झालेलं आहे, क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे.
आता आपण हे बंद करून घेऊया आणि साईडला काढून घेऊया. तर पहा, मस्त असं क्रीमी टेक्स्चर झालेलं आहे. परफेक्ट आपली इथे व्हॅनिला आइस्क्रिम तयार झालेली आहे. तर आइस्क्रिम करत असताना इथे मी vanilla essence घालायचं विसरले. तशी फारशी काही टेस्ट व्हॅनिला इसेन्सने येत नाही, फक्त फ्लेवरसाठी आपण व्हॅनिला इसेन्स घालत असतो. तर छान हे क्रीम आपलं व्हिप्ड करून झालेलं आहे, इतपत परफेक्ट झालेलं आहे. या पद्धतीनेच आपलं फ्रेश क्रीमने जे आहे ते क्रीम व्हिप्ड होतं. आता हे आपण मोल्डमध्ये घालून घेऊया. तर माझ्याकडे जे आहे ते चोकोबारचा मोल्ड नव्हता, त्यामुळे मी कुल्फी मोल्डमध्येच हे चोकोबार आइस्क्रिम सेट करून घेणार आहे. मोल्डने तसा फारसा काही फरक पडत नाही, त्यामुळे इथे मी कुल्फी मोल्डमध्येच आइस्क्रिम सेट करून घेते. तर सगळं आइस्क्रिम आपल्याला यामध्ये असं चमच्याने ट्रान्सफर करून घ्यायचं आहे आणि फ्रीझरमध्ये आपल्याला हे ओव्हरनाईट तरी असंच ठेवून द्यायचं आहे. कमीत कमी तीन ते चार तास तरी हे आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं आहे. तर इथे मोल्ड तुमच्याजवळ जो कोणता असेल त्यामध्ये तुम्ही हे सेट करून घेऊ शकता. आता हे मी फ्रीझरमध्ये तीन तासासाठी ठेवून देते. तोपर्यंत आपण काय करायचं आहे, इथे मी घेतलेलं आहे डार्क कंपाऊंड. हे देखील तुम्हाला कोणत्याही दुकानामध्ये सहज मिळतं. एकदा आणून ठेवलं, यामध्ये भरपूर अशा recipes होतात, खराब होत नाही कारण त्याच्यावर एक्सपायरी वगैरे असतेच. तर आता हे चॉकलेट यामधलं मी शंभर ग्रॅम चॉकलेट इथे कट करून घेणार आहे. तर या भांड्यामध्ये मी असं चॉकलेट कट करून घेतलं. आता हे आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. मेल्ट करण्यासाठी इथे मी एक पातेलं घेतलंय, त्यामध्ये साधारण थोडंसं पाणी घालून घेतलंय, एक ग्लास इतकं. पाणी छान असं गरम झालं की यामध्ये आपल्याला जे चॉकलेट कट करून ठेवलेलं भांडं आहे ते ठेवून द्यायचं आहे. चॉकलेट मेल्ट करत असताना फक्त एवढी काळजी घ्यायची की जे खालच्या भांड्यातलं पाणी आहे ते वरच्या भांड्याला टच होऊ द्यायचं नाहीये आणि जी खालच्या पाण्याची वाफ आहे ती देखील आपल्याला चॉकलेटला लागता कामा नये, नाहीतर आपलं चॉकलेट खराब होऊ शकतं. तर एवढी काळजी घेतली तर परफेक्ट असं चॉकलेट मेल्ट होतं. तर इथे पाहू शकता छान असं चॉकलेट मेल्ट झालेलं आहे. या पद्धतीनेच कधीही चॉकलेट मेल्ट करायचं. आता काय करायचंय, छान मेल्ट झाल्याच्या नंतर यामध्ये मी अर्धा चमचा इतकं तूप घालून घेतेय. तुम्ही यामध्ये तेलही घालू शकता, तसं काही फारसं गरजेचं नाहीये. फक्त फक्त याने काय होतं, छान असं शायनीपणा येतो, त्यामुळे यामध्ये तेल किंवा तूप घालून घ्यायचे. आता छान मेल्ट झालं की हे आपल्याला एका ग्लासमध्ये काढून घ्यायचे. कोणत्याही ग्लासमध्ये काढून घेऊ शकता, फक्त प्लास्टिक वगैरे वापरायचं नाहीये. तर हे सगळं चॉकलेट मी यामध्ये काढून घेतलंय आणि इथे तीन तास देखील झालेले आहेत. आपलं जे आइस्क्रिम आहे ते देखील छान असं सेट झालेलं आहे. तर इथे पाहू शकता छान इथे आपलं चोकोबार आइस्क्रिम सेट झालंय, म्हणजे व्हॅनिला आइस्क्रिम सेट झालेला आहे. आता काय करायचंय, हे आइस्क्रिम आपण काढून घेऊयात आणि आपण जे मेल्ट केलेलं चॉकलेट आहे त्यामध्ये हे आइस्क्रिम आपल्याला डीप करून घ्यायचं आहे. तर छान असं डीप करण्यासाठीच आपल्याला हे ग्लासमध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला आईस्क्रीमला छान चॉकलेटचं कोटिंग करता येईल. तर इथे पाहू शकता ग्लासमध्ये घातल्यामुळे छान असं आपल्याला कोटिंग करता आलेलं आहे. एक दोन तीन सेकंद आपल्याला हे असंच धरून ठेवायचं आहे आणि लगेच हे आपलं चॉकलेट जे आहे ते सेट होतं. तर आतमध्ये आइस्क्रिम जे आहे ते थंडगार असल्यामुळे चॉकलेट लगेच सेट होतं. तर इथे पाहू शकता छान असं चॉकलेट सेट झालेलं आहे. आता हे आपण काढून ठेवूया साईडला आणि याच पद्धतीने मी दुसरं देखील आइस्क्रिम कोट करून घेते. तर पहा ग्लासमध्ये काढल्यामुळे एकदम आपल्याला झटपट असं कोटिंग करता येतं, त्यामुळे ग्लासमध्येच काढून घ्यायचं आहे. तर दुसरं जे चोकोबार आहे ते थोडंसं ड्रायनट्सने मी गार्निशिंग करणार आहे, कारण मुलीला ड्रायनट्सने गार्निशिंग केलेलं चॉकलेट खायचं होतं. तर सुकण्याच्या अगोदरच आपल्याला यावर झटपट असे ड्रायनट्स घालून घ्यायचे आहेत, म्हणजे सुकल्याच्या नंतर त्यावर ड्रायनट्स बसणार नाहीत. तर मस्त इथे दुसरा आइस्क्रिम मी काजूने गार्निशिंग करून घेतलेलं आहे. पहा मस्त असे आपले चोकोबार आइस्क्रिम इथे तयार झालेले आहेत. तर जेव्हा तुम्हाला चोकोबार आइस्क्रिम खायची असेल तेव्हाच तुम्ही चॉकलेट मेल्ट करून त्यामध्ये आइस्क्रिम डीप करायची, म्हणजे ती छान अशी सेट होते. हे सेट करून तुम तुम्ही ठेवू शकत नाही. तर इथे पहा मस्त अशी चोकोबार आइस्क्रिम आपली झालेली आहे. तर इथे मी मुलीला खाण्यासाठी दिली आणि तिला म्हटलं की टेस्ट करून सांग मला कशी आहे ती. तर तिने टेस्ट केली तर तिला तर आवडली. तर तुम्हाला कशी वाटली ही मला नक्की सांगा. तर आज इथे मी तुम्हाला बाहेर मिळणारी चोकोबार आइस्क्रिम घरी कशी तयार करता येईल अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आणि सोप्यात सोप्या पद्धतीने रेसिपी शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि माझे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. बाय.